पुढची बातमी बघूयात. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या Neelkantheshwar पॅनलला बहुमत मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत रस्त्यावरती जल्लोष केला. अजितदादा यांच्या एकच वादा, अजितदादा आला रे आला, दादाच आला, आमचा चेअरमॅन अजितदादा अशा घोषणा कार्यकर्ते देत आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा निकाल जसजसं समोर येतोय प्रत्येक फेरीचा, त्यानंतर अजितदादांच्या पॅनलला बहुमत मिळत त्यांचे अनेक उमेदवार आघाडीवर असताना बारामतीमध्ये या कारखान्याच्या परिसरात अजितदादा गटानं केलेला हा जल्लोष.
पूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आपण बघितलंय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या Neelkantheshwar पॅनलला प्रचंड अशा बहुमत मिळालेले आहे आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलेला आहे. आला रे आला अजितदादा आला, आमचा चेअरमन अजितदादा आला. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करत जे एकच जल्लोष केलेला आहे. काय सांगताल, उत्साह जाणवतोय?
बाळासाहेब भाऊनी 5 वर्षे कारखाना चांगला चालवलेल्याचं ही फळ आहे आणि अजित दादा चेअरमन होणार आहे ह्याचं बी फळ आहे. तर चांगल्या मताने आपला कब्बशी ही चिखली 21 ची 21 विजय झाली, त्यात आम्ही समाधानी. बघा होती 21 ची 21 होती का नाही.
अजून निर्णय येणे बाकी, काय सांगाल? काय कार्यकर्ते उत्साह जाणवतोय?
<clears throat> मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आता जाऊन कारखान्यावर सगळं शूटिंग करा आणि दादा चेअरमन झाल्यानंतर परत एक वर्षाने येऊन बघा काय बदल होणार आहे ती. एवढंच मी बोलतो.
कार्यकर्त्यांचा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जशी बारामती शहराचा कायापालट अजितदादांनी केला त्याच पद्धतीत आता माळेगाव कार्यक्षेत्रामध्ये विकास होणार आहे. काय सांगताल, दादांनी दिलेला शब्द, दादांनी शब्द दिला की माळेगावचा कायापालट केला जाईल.
100% दादा विकास करणार. दादा बोलतो ते करतातच. विकासाचा वादा देत दादा.
त्याचा कौल दादाला दिलाय म्हणजे सभासदांनी दिलाय.
100% दिलाय.
तुम्ही काय म्हणता?
दादा दादा आहे, दादा बोलते तसे चालते, त्यामुळे त्याच्यात काही विषय नाही.
आम्हाला सर्वांना पूर्ण खात्री आहे बारामतीकर म्हणून की जे ते बोलले ते 100% करतील आणि ते स्वतःचं कर्तृत्व जे त्यांनी केलेलं आहे ते वेळोवेळी त्यांनी सिद्ध केले आणि ते जे बोलले ते 100% करणार आहेत.
काय दादाने शब्द दिलाय माळेगावचा कायापालट केला जाईल.
100% 5 वर्ष पूर्ण कायापालट होणार आहे आणि महाराष्ट्राचा एक नंबर भाऊ दादा देणार आहेत, एक नंबर.